अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी एक नवीन जी आर आला आहे. त्याच्यात मानधन आणि प्रोत्साहन भत्ताबद्दल अपडेट देण्यात आले आहेत. ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
तर बघा, या ठिकाणी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत जी आर आला आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग, शासन निर्णय क्रमांक दोन हजार पंचवीस बासष्ट सहा, नवीन प्रशासन भवन, तिसरा मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचला हा जी आर करण्यात आला आहे. सेविका आणि मदतनीस ताईंसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण प्रोत्साहन भत्ता आणि मानधन अदा करण्यासाठी हा जी आर करण्यात आला आहे. आता हे संदर्भ दोननुसार हा जी आर तयार करण्यात आले. शासन निर्णय काय आहेत आणि शासन ते आपण डिटेलमध्ये बघू. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत रोज योजना राबवण्यात येते. दुसरं, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिस्साचा आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर कोणत्या महिन्याचं सेविका आणि मदतनीस ताईंचं मानधन वितरित करण्यासाठी हा जी आर आला आहे? मदत माहे नोव्हेंबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा मानधन आणि प्रोत्साहन भत्ता वितरित करण्यासाठी हा जी आर करण्यात आला आहे. लेखाशीर्ष संगणक या ठिकाणी देण्यात आले. बघा, विद्यमान तरतूद पंचवीस सव्वीस आणि यापूर्वी वितरित निधी आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी हे सर्व या ठिकाणी देण्यात आले. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक सात चार दोन हजार पंचवीसमधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उप उपाय योजनात कारवाई पूर्ण करावी असं या जी आरमध्ये देण्यात आले. कारण सेविका आणि मदतनीस ताई ही आता कंटाळले, कारण प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत त्यांना मिळत नाही. कोणत्या महिन्याचं कसं मिळतं काय समजत नाही त्यांना. तर आता ही आनंदाची बातमी आहे, कारण नोव्हेंबर आता स्पेशल या ठिकाणी जी आर देण्यात आले की नोव्हेंबरचं मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अदा कर करण्यात यावं असं या जी आरमध्ये स्पष्ट म्हटलं आहे.
सदर शासन निर्णय नियोजन विभागाचे अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे तेवीस चौदा बहात्तर दिनांक सो सोळा सहा दोन हजार पंचवीस तसे वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे पाच व सहा दिनांक सात सात दोन हजार पंचवीस नवे दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहेत. हा जी आर सात सात दोन हजार पंचवीस नवे दिलेल्या सहमतीपत्रानुसार निर्गमित केले गेले आहेत. हा जी आर जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. विलास रामदास ठाकूर हे डिजिटल सिग्नेचर राज्यपालाचं जो सचिव महाराष्ट्र शासन आहे त्यांचं डिजिटल सिग्नेचरने हा जी आर करण्यात आला आहे. व्हिडिओ कसा वाटला चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.